पिकअप आलंय बघा, बघ करड शरड न्यायला कसं आलंय पिकअप. अगं पुनम्या तुला भीती काय मी? आ अग पिकअप आणलं बघ मी.
मागे सर, मागे सर, मागे सर, मागे सर.
सरली सरली माग.
खंडवा चाललाय भरून आता.
का करायचं?
आता यात भरायचं आहे.
हांडवा बरा आता, बस बस. चालली बघा जनावर आपली शरड करड. काही सगळी शरड करड चालली ते बघा.
उभा राहिली सगळी आता, सगळी आता ह्या सोडतोय, ते ह्याच सोडतोय.
करड वे
हा
तिथे दररोजाला येत नाही वरली गुल्या बाजूला.
थोडा
ए पोरिया मागे तर येत
कुठनं
छाके.
आहे बे.
नाही होय होय, आज पडेल घेते मग
हा पड्याला येत नाही तर.
शेजारला.
हा वाघर सगळी आता बुचू बुचू वाटणार.
आता काय ठेवायचं नाही मग राख वाटत नाही त्यांना ना, मग काय करायचं?
राखवट नाही आता, बसा म्हणा बोंबलत. पैसे मागत होते की सकाळी तुम्हाला भाऊ जाय.
ए पैसे मग आपल्याला पैसे कुठे यायचं?
हा पैसे रुपये नाही दे मला ना, नवऱ्याला तुझ्या तर देऊ वाटलं नाही तर. आणि आता शरड करड इकाय लागल्यावर मी शरड सांभाळतीन, मी हे करतीन, मी ते केलं. आ?
तिथे मी सारखा करतोय का आता? आलाय टेम्पो आता,
घ्या दादा घ्या, एक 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 भरा टेम्पो दादा.
एक एक घेऊन जाऊया आता.
हा मग घ्या.
आता इथे जवळ जवळ जाते, लांब न जात नाही.
हो हो हर्र. निघायला लागली बाहेर,
बापू बापू धरलो, बापू धरलो, बापू धरलो, बापू इकडे बापू.
बाहेर निघायला लागलं बघ, भरायला लागलं बघ.
एक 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 नेऊन टाकूया. मी पुन्हा उचल, इथं उभा राहायला लागते एक जण.
न्या जावा जावा,
बापू इकडे गे
मी उभा राहते ना का, राहते मी उभा, जावा. हर्र सगळी टेम्पो जाते रे.
जायला काय झालं? टेम्पो किती मोठा आहे अगे, भला मोठा टेम्पो आणलाय.
मस्त मग वरडायला लागले त्या बाबा.
सांगितलं धुतलं नाही नाही धुतलं नाही.
आ नाही वदतलं.
लगा इकू नको लगा शेळ्या मिळाय नाही त्या पुन्हा शेळ्या येडा हो नको.
ए सगळा टिकलाय ऐंशी हजारला सगळा सडिकला ऐंशी हजारला
लगा इकू नको. भेटाई नाही पुन्हा.
भेटत. मग आता राखून राखून दमलो की मी. आता मला खर्चायला पैसा आहे का? मी कशावर जगायचं?
आता मागलं का तुझं?
हा मग एवढ्या माझं मागतंय,
बागलं का तुझं? किती किती ते बघायचंय तुझं असं?
मग माझं मागतंय कायमस्वरूपी.
इकू नको ना काय बा, येडा होऊ नको, पैसे टिकत नाही तर.
ना पिकू दे, सगळा खांडवा दिलाय मी ऐंशी हजार रुपयाला.
राखू वाटली नाही तिला, आता ऐकू नको म्हणा यायला लागली.
मग पैसे दे मला नाही त्यातलं.
आ
ए पैसे बी तसं काही नाही म्हणायचं.
मग इकू नकोस.
ए तुझ्या बापाने केलं का इथं? मला तसं सांगायचं नाही बस काय. सगळा खांडवा ऐकलाय मी, आता सगळा द्यायला लागलोय.
माझी मला दोन तर शेळ्या ठेव इथं.
कुठल्या शाळा इथं व्हायचं?
दोन शेळ्या बोकड राहू माझी माझी इथं.
हा
ए किंमत कर की मग,
काय किंमत?
चांगली किंमत केली आम्ही. हा रुपड्या सकट
खांडव्याची किंमत कर, किंमत
मग काय
एक जण ठेवत नाही.
कर.
तुझ्या बापाचं आहे का सगळं?
हा माझ्या बापाचं नाही, माझ्या नवऱ्याचं आहे. हा नाही नाही एक सकट ठेवत नाही आम्ही.
दोन शेळ्या मी देऊ देत नाही. अरे माझ्या बैलपासून शेळ्या का दोन तर द्या.
ए ए ऐंशी हजार
नाही म्हणल्यावर नाही.
काय
तुला काय दे?
राखले का तुम्ही एवढे दिवस? दोन दिवस शर्ट राखले का?
तू खाल्लं नाहीस का?
हा खाल्लं नाहीच का? मग तुम्ही खाल्लं नाही काय?
दोन शेळ्या देत नसतो मी.
मी देत नाही शेळ्या, देत नाही.
हा ती येणारी शेळी राहू दे आणि एक शेळी
कुठले?
नाही नाही देत नाही.
आपली राहू दे.
नाही नाही ते करडा सकट इकली.
मग पैसे देणार नाही तुला.
तू नाटक करू नको, आबा तुला सांगतोय.
आता मी सण दिलाय, मग पैसे कसं कसं वसूल होणार?
हा तू पैसे द्या कर ना दे. दोन शेळ्या माझी मला राहू दे. ती बोकड माझं माझं मोठं राहू दे. मी आणलंय पैसे देऊन, तू आणलं नाही जर.
इकडे सुद्धा मग मला व्यापारी कमी करतील माझं.
कमी करू दे तिकडे तू भेटव, मला काय घेणं देणं नाही.
कसं असतं मी
नाही नाही पैसे द्या मग, पैसे द्या आम्हाला.
कुणाला पैसे?
कुणाला म्हणजे मग हे कर शर्ट करडाचा, हे बोकडाचं दोन शेळ्या ठेवायचं म्हणलं.
आता ही विकलेच की सगळ्या कुणाच्या घरात? मग तुझ्या बाच आहे का? आई बाप येतं का मोठं ठेवलं का?
माझ्या आई बापाचं नाव घ्यायचं नाही, आई बापाचं नाव घ्यायचं नाही.
ना तुझ्या आई बाप यायचं. हा माझ्या आई बाबाचं काय लागलीस?
हा हा मग एकणारच आहे. तुम्ही कवर राखले का? हा
तुला सांगतो दोन तर शेळ्या राहू तिथं.
तसलं काय?
खालमिया
ए मला बोल नको,
तू नाटक करू नको आता सांगतोय
कसं आहे कसं आहे मारतोय बघा.
मला मारतो तू. पैसे तुला दिले ना.
मी करतो.
हा बघ एक
दोन शेळ्या माझी मला राहू तिथं.
नाही नाही एक सकट शेळी ठेवायची नाही.
दोन शेळ्या राहू दे. ती माझी माझी ती शिर्डी राहू दे पलीकडची.
हा चांगले शेळी ठेवता काय?
अगं माझी मला राहू दोन तर.
हा पैसे त्याच्यावर केले काय आम्ही? हा
माझी लक्ष.
ए, मग तुला पैसे देणार नाही मी.
तू पैसे पेटावर राखील होतो तुला.
आवा पैसे नाही देणार, कमी होते तर पैसे त्यातलं.
तुझ्या वावळून टाकलं.
आता ऐंशी हजार म्हणले हे तिघाचं किती झालं? कमी होणार तुम्हाला येतं का ऐंशी हजाराचा?
मग ए मग या तिघात चाळीस हजार होती तुझं.
हा मग चाळीस हजार होते तर चाळीस हजार आम्हाला द्या.
ती बोकाळ ती शेळी राहू दे, ती बाहेरची.
हा
ए बापू शेळी ठेवतो का?
ए बाबा बांध, ए आज शेळी धरून इकडे.
पुन्हा शिर्डी धरायला लागलास तू.
आपली शेळी आहे ती.
कुठे शेळी धरतात? शेळी धरायची पद्धत हाल देऊ नको. शेळी धरतात.
ही मोठी शेळी नेऊ नेऊ नको, ही राहू दे माझी मला. दोन शेळ्या तर माझी मला लक्ष्मी राहू दे मला. पाकच सगळा लोक राहायला लागला लागत थोरलाय म्हणून.
बरं आता मग तुला हे आता आता मला काय मागायचं
नाही नाही, एवढ्या दिवस लुबाडलेलं कुठे गेलं?
तू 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 आता इकलेच ना, तू इकलाय लक्ष्मी इकली आहे.
आता दोन शेड. हा मग
आज उद्यापासनं आजपासनं अजिबात वाढत शिरायला तुला आता शेवट ताकीद आहे.
हा, नाही माझी इशेज नाही ऐकली मग आता घेतली ना तू तुझी इशेजी.
हा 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 आता हा दोन ठेवली तर ना माझी लक्ष्मी दोन ठेवली ना.
आज दोन शेरड एक शेरडाला मी मोठं बोकड आहे.
दोन ठेवली तर झुंबडून काम करायचं, स्वतः करायचं.
ए तुझा तुझा काय बोलायचं संबंध नाही
हा हा, तुम्ही तावणे
मोठं
मशी, तुझं बोलायचं काही संबंध नाही, तुझं बोलायचं संबंध नाही तर.
तावणे काय गरज नाही. हा, तावणे तुम्हाला
हा
ए पूजे
बोलले का मी?
तू
हा हा
माझा आहे का आता ही बोकाड वीस हजाराचं
तू नाटक करू तुझी बायको सांभाळ, माझं टकोर खाऊ नको.
हा,
आणि ही दोन शेरड तीस हजार पन्नास हजार दिला, मग आपल्यापेक्षा दहा हजार जास्त दिले याला.
ते किती का ना. हा तू पटणार बाहेर करते काय झक मारायला तिकडे अजिबात हे वाढायला. चल का तुम्ही बाहेर निघ, अजिबात इकडे यायचं नाही.
मला बोलायचं आ, आ- आता तुला पैसे नाही तर आता तुला पैसे नाही तर ए पैसे दे त्याला.
हा नाटकं लावली तुम्ही तुमची शेळी आली का आपल्या? नाही पैसे तुझ्या ओढून टाकले
रुपडं कोण देत या?
आम
हा
हा, वाळून टाका, आमचंच गबाळ दाबलंय.
अरे आमच्या इथे
तुलाच पैसे
वाळून टाकायला,
नाही. ए
तुला पैसे
हा,
पूजे
नोकरी तुम्ही.
वाळून टाकायला आमचंच गबाळ दाबलं सगळं.
ए आ- आपल्या इशे जिंकली ती. आता ते ते इशे तुला पण ती दोन शेरड आणि ती बोकं ठेवली.
हा
आता काय नाही हो दे आपले पैसे कमी झाले
ए कुलूप लावा, लावा कुलूप, अशीच राखा, कुलूप
हो दे पैसे.
अगं अगं आजपर्यंत कमवल्या कमवल्याला एकलच कंबर हात देऊन पट्ट्या पट्ट्या ए पट्ट्या दोन अगं दोन शेळ्याचा खांडवा करून जाऊ तुला बे.
लावणार. हा, कुलूप नाही नाही. हा, कमरा नाही नाही, तुम्ही काय काय कमावलं, काय कमावलं तुम्ही? हा, होय होय, खांडवा करून धावणारा.
बरं झालं तू टाळली तिकडे,
होय, हा, तुम्ही बी टाळा तिकडं.
तुझा निकाल लागला शेवटी.
हा, तुमचाच निकाल लावा, दुसऱ्याचा निकाल लावायला बायावनी शिव्या दिल्या घ्यावी गाडी आहे की म्हणू.
ए पैसे घेऊ दे आपल्या आधी इकडे दे.
मग घ्या की पैसे.
मग काय काय लावला आता बस कर.
मग
ए बापू सांग तू अजिबात येऊ नको
कसं भाऊ बोलतो ते दिसतंय का?
ए जाऊ दे, त्याला तिला दिले शर्ट आता
तुम्ही आता अजिबात येत नाही इकडे शेतातलं.
पैसे माझ्या पैसे दे.
आमच्याकडे द्या इकडं,
तुम्हाला
तुमच्याकडे पैसे दे.
कुणाकडे द्यायचे ते पैसे आता?
आता त्यानं शर्ट ठेवून घेतली आता त्यानं.
शेवटी माझ्या माझ्या सुरू तुम्ही.
ती मागते तिकडं, तुम्ही इकडं.
नाही नाही त्याला पैसे नाही द्यायचे आता.
नाही नाही, पैसे कुणाला नाही, आम्हाला द्यायचे.
आम्हालाच पैसे पाहिजे, त्याला पैसे नाही द्यायचे.
कोणाला द्यायचं ते? दोघं जण
ए द्या त्याला सगळे
त्यानं
निम निम घ्या,
पैसे.
त्यानं शर्ट ठेवून घेतली बघा आता दोन.
मी ए तू अजिबात हा
ती बोका ती बारक बोका ठेवलं.
निम निम घ्या दोघं बी.
नाही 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 मग
नाही नाही, निमेल नाही.
अला का ते व्यापार सुद्धा व्यवस्थित सरळ बोलतोय एवढा
यांनी म्हणजे कसं तरी
हा, या आवा, या पारी, या पारी चांगला आहे, पण तुम्ही स्वार्थ स्वतः.
स्वार्थी आहे का तो? स्वार्थी आहे तो, स्वार्थी आहे, स्वार्थी आहे. धोका दिला भावाला.
हा.
मग आता ठेवून कशाला घेतले मग?
होय, तुम्ही धोका दिलेला गेला काय डबऱ्यात?
ए पूजा याला निम्म पैसे दिले असतं पण ही शर्ट ठेवून घेतली ना बाकी.
हा, आता कशाला पैसे आलं?
मग ही शर्ट त्या खांड्यावर ही जास्त किंमत होती.
अरे अरे आईची इस्टेट लगा इस्टेट दाबली.
हा.
अरे ह्या दोनचाच पट्टे खाडवा करतो बघ.
होय, करणारा.
ए होत नाही तुला खांडवा. म्याच केला होता खांडवा,
ए ती करून ठेवार करू ती या आता तुम्हाला दावतो पण वाघ्यानो.
म्याच खांडवा केला होता. अरे तुझे शर्ट कोण मागायला लागत नाही पैसे माझं माझा माग घ्या त्याला पैसे देऊ ना
घ्या पैसे, पैसे घ्या, पैसे घ्या.
मापा येते का?
मा पायाला काय आडाने दिसते रे काय ते?
मा पाहिजे तुम्हाला.
आलं तर बरं, सुट्टे पैसे आहेत म्हणून म्हणतो.
हाड हाड ना वाहनाला नाही मागवला तर बघ,
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा
वाहनाला जर नाही मागवी ना तर बघ इथल्या लय दिवस पुरत नसतो. तुला समजून सांगून सर हे केलं.
एवढं पैसा तुला
तेरा, चौदा,
हम्म. जरा बसतात.
जिंदगीला पुरणार नाही, एवढं लक्षात ठेव.
पंधरा,
जिंदगीला
धर.
सोळा,
पुरणार नाही तर.
घे बापू.
हा माप नोटा जिंदगीत कधी नोटा मापल्या नव्हत्या.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस,
दिलेच नाही त्या हातात तर
हा.
एकवीस, बावीस,
बोपणार कसा भाव?
आठ
आ गबाळ दाबलं नोटा सगळ्या.
आठ आठ रोज कारभार हातात दिला, काय लावलीस?
हा नाही नाही नोटा दाबल्या नोटा.
आठ रोज नवरे हातात
बावीस,
हा नाही नाही आ ऐकू द्या की मग तुम्ही एवढे दिवस सांभाळले का?
कारभार दिला, काय लावलीस? काय लावलीस तू? हे काय लावलीस? आठ दिवसात, आठ दिवसात,
एवढे दिवस सांभाळले का? आ आठ
चौतीस,
आठ वर्ष पण नाही, आठ दिवसात हे
दिवसात
तीस,
काय लावलीस?
ऐकू द्या.
हा आयुष्यभर जग आता.
अडतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस,
हे बंडल पचणार नाही तर रे, पचणार नाही तर माझं.
नाही पचू द्या तुम्हाला
चव्वेचाळीस,
हा वरण माझा देव
तर पचलं का आमचं?
त्रेचाळीस,
सुद्धा म्हणत असेल, हलम्यान
हा
सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास,
गबाळ दाबलं, हलम्यान गबाळ दाबलं बरं पचणार नाही तुम्हाला.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न,
हा माझा आत्मा लय बेकार आहे.
आमचा बी आत्मा लय बेकार, सगळ्यांचं गाबाळ दाबलं.
हा, लय बेकार. अरे खाल्लंच आजपर्यंत हितवर.
हा तुम्ही बी खाल्लं की खा बिना का काय बोंबलत गेला काय वाऱ्याकडे दाबाड करून.
हा किलोनं मटणाचं खाल्लं, दोन दोन चार चार किलोनं आता खा गे.
हा आता तुम्ही बी खावा.
हा मला काय कमी पडत नाही, माझं मी
हा काय कमी पडत नाही. हा माहितीये कमी पडतंय का नाही ती.
हा घे घाल पोरा बंडल घाल, घाल खिशात घाल.
सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर,
हा अरे तुम्ही पण लगा काय लगा लेकराला बोलून म्हणते पण बाप्पासारखा गेलास तू सुद्धा लगा.
आता काय त्याला घेतली चुकी झाली काय?
असू दे रे ये यार पोरानं आजपासून जायचं नाही अजिबात तिकडं.
सत्तर, ऐंशी,
हा आणि बोला इकडं, आणि इकडे ये.
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी,
कसा लेकरा ते फुट पाडतो या.
आजपासून अजिबात जायचं नाही लेकराला तुम्हाला सांगतोय.
पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, मोबाईल वीस हजार.
हम्म.
इधर
बापू.
ए.
ए पाड चल रे पोरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.